हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Carbohydrate. Carbohydrate चा मराठीत अर्थ कार्बनचे ऑक्सिजन व हायड्रोजनशी विशिष्ट प्रमाणात मिश्रण किंवा बटाटा, साखर इत्यादी पदार्थातील ऊर्जा देणारे द्रव्य होत आहे. Carbohydrate ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, Potatoes are rich in carbohydrates. दुसरा वाक्य आहे, You eat too many carbohydrates. तिसरा वाक्य आहे, Athletes usually eat a high carbohydrate diet. चौथा वाक्य आहे, I am trying to cut down on carbohydrates. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.